अत्यंत धक्कादायक हृदयद्रावक घटना. जेऊरपाटोदा शिवारात पतीकडून डोक्यात हातोडा घालून पत्नीची हत्या. पतीने पत्नीच्या डोक्यात हातोडा घालून हत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारात घडली असून सदर घटनेने कोपरगाव तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू केला आहे. सदर विवाहित तरुणीची हत्या कोणत्या कारणामुळे करण्यात आली आहे याचा तपास पोलीस करीत असून पूजा अरुण दाभाडे असे मयत विवाहित तरुणीचे नाव आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.